नंबर मी म्हणू शकत नाही, एक नंबर झाली.
नमस्कार, तर आज मी सोयाबीन वड्याची बिर्याणी करणार आहे. तर तुम्ही साहित्य बघून घ्या काय काय लागते ते. तर मी सोयाबीन वड्या गरम पाण्यात भिजू घातल्या थोड्याशा आणि त्या आता चांगल्या धुवून घेते, म्हणजे त्यामधला सगळा कडवटपणा निघून जाईल. सोयाबीनच्या वड्या धुवून घेतल्या ने. मसाले बघून घ्या, लाल तिखट, हळद, गरम मसाला, बिर्याणी मसाला, धने पावडर आणि मीठ. तर हे बघा, आता मी सोयाबीन वड्यामध्ये दही टाकून घेते एक वाटी. त्याच्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, सांबार आणि हे बघा पुदिन्याचे पानं थोडेसे त्याच्यामध्ये टाकून घेते आणि मस्त हे करते. तेल टाकून घेतो मी आता. साधारणतः पाच मापले मी तेल टाकून घेतले. तर आपले खडे मसाले बघून घ्या.
तर बिर्याणीमध्ये खडा मसाला महत्त्वाचा असतो. तर त्यामध्ये मी काळे मिरे, थोडीशी दालचिनी आणि सगजिरा आणि विलायची टाकून घेतली आहे. तर माझ्याकडे तेजपत्ता अवेलेबल नव्हता त्यामुळे मी टाकलेला नाही. थोडीशी मोहरी टाकली. तर यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली. तर ते सुरुवातीला टाकायची कारण कांद्याबरोबर ते व्यवस्थित होत नाही. तर आता मी यामध्ये कांदा टाकून घेते आणि थोडासा कांदा बाजूला ठेवते, आणखी त्याच्यामध्ये चिरते कारण की आपल्याला फ्राय केलेला कांदा हवा आहे बिर्याणीमध्ये. तर यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकत आहे. हे वाटण कांदा आणि खोबऱ्याचं याच्यामध्ये मी टाकून घेते. बिर्याणीमध्ये याची पण चव अशी वेगळीच लागते. तर हे घरामागून मी म्हणजे माझ्या घरामागे लावलेला टमाट्याचं टमॅटो तोडून आणलं, पिकलेलं होतं ते थोडंसं कचवट होतं तेच तोडून आणलं. मग मी हे मसाले मी तुम्हाला सांगितले, हे मसाले मी त्याच्यामध्ये टाकून घेते.
तर मी हे अर्धा घंटा तांदूळ भिजत ठेवले होते. तर पहिले मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर भिजवले, भिजू घातले आणि त्यातलं पाणी आता काढून टाकलेलं आहे. तर हे मॅरिनेट केलेल्या सोयाबीनच्या वड्या मी आता त्याच्यामध्ये टाकते. हे व्यवस्थित दोन तीन मिनटं होऊ द्यायचं. तर मी बिर्याणी करायला अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. तर ते मी पहिले दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि अर्धा घंटा भिजत ठेवले. तर आता मी याच्यामध्ये मी टाकून घेते ते. तर आपल्याला असं व टाकून घ्यायचं, पूर्ण हलवायचं नाही, थोडंसं हलवून घ्यायचं, कारण की आपण दहीमध्ये हे ठेवलं तर ओलसरपणा आहे त्याला दह्याचा. तर वरतून थोडंसं मी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानंसुद्धा टाकून घेतले. तर मी अर्धा किलो तांदूळ घेतले होते, तर म्हणजे दोन ग्लास, साधारणतः दोन ग्लास होते ते. तर त्याकरता मी चार ग्लास पाणी, तर पाणी मी सुरुवातीला गरम केलेले होते, ते उकडीचे पाणी आहे ज्याच्या जे मी टाकले, गरम पाणी होते ते. तर पाणी गरम करून घ्या तुम्ही पण. तर आपली बिर्याणी व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. तर बघूया, हे बघा तुम्ही बघू शकता. तर मी वरतून पहिले फ्राय केलेला कांदा आणि थोडीशी पुदिन्याचे पानं आणि कोथिंबीर टाकली होती. हे बघा.
अप्रतिम अशी चव आलेली आहे याला. एक वेळ ट्राय करून बघा. व्हेज खा, ज्याला नॉनव्हेज चालत नाही, ते खात नाहीत, त्यांच्यासाठी असा बिर्याणी बनवून बघा सोयाबीन वड्याची. ठीक आहे, कशी झाली बघा. माझ्या मुलाला सुद्धा आवडली है ना, मस्त झाली. हे बघा.
एक नंबर. मी म्हणू शकत नाही, एक नंबर झाली.